नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. N P S प्रणालीचे सभासदत्व रद्द करून जुनी पेन्शन योजनेचे जी पी एफ खाते उघडण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा. तर काय आहे सविस्तर शासन निर्णय जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आणि हा मित्र हो, आपल्या जिल्ह्याच्या नावाचं एक कॉमेंट्स करा, म्हणजे आपले व्हिडिओज कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाहिले जातात याचा मला अंदाज येईल आणि तुमच्या एका सबस्क्रायबरने मला प्रोत्साहन मिळेल. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, जुनी सेवानिवृत्ती योजना, भविष्य निर्वाह निधी योजना आणि मृत्यू सेवानिवृत्ती उपदान योजना लागू केल्याने राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्याची कार्यपद्धती विहि विहित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी तसेच सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे कार्यालयीन ज्ञापनानुसार भारतीय प्रशासन सेवेतील ज्या अधिकाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात केलेली आहे अशा अधिकाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या प्राण खात्यातील संचित रकमेपैकी केवळ अधिकाऱ्यांच्या स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम यांचे भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करणे व नियोक्त्याचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम त्यांचे जी पी एफ खात्यात जमा करणे व नियोक्त्यांचे अंशदान व त्यावर लाभाची रक्कम शासनाचे खाते जमा करण्याकरिता खालीलप्रमाणे कार्यपद्धती करण्यात येत आहे. दिनांक एक एक दोन हजार चार रोजी व त्यानंतर भारतीय प्रशासन सेवेमध्ये रुजू झालेल्या ज्या अधिकाऱ्यांना जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू सेवानिवृत्ती उपदान योजनेच्या तरतुदी शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या ज्ञापनाद्वारे लागू करण्यात आलेल्या आहेत अशा प्रकरणी N P S प्रणालीच्या खात्यातील संचित निधीचा परतावा मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच याबाबतीत संबंधित भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्याने त्यांचे संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे N P S प्रणालीच्या खात्यातील रकमेचा परतावा मिळण्यासाठी मागणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजे आहरण संवितरण अधिकारी यांनी भारतीय प्रशासन सेवा अधिकारी जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू सेवानिवृत्त योजना लागू झाल्याबाबत स्व स्वयंस्पष्ट आदेशाची प्रत भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्याच्या N P S प्रणालीच्या खात्यावरील अंशदान, नियुक्ताचे अंशदान आणि त्यावरील लाभ यांच्या संपूर्ण तपशिलासह भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्याने N P S प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणण्याचा प्रस्ताव संबंधित कोषागार अधिकाऱ्याकडे सादर करून त्यातील रकमांची मागणी करावी असे निर्देश देण्यात आलेले आहेत. कोषागार अधिकारी यांनी प्राप्त रकमांचे दान भाग केले दोन भाग केले जातील. यातील प्रथम भाग म्हणजे भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ आणि दुसरा भाग म्हणजे शासनाचे अंशदान आणि त्यावरील लाभ. म तसेच राज्य अभिलेख अभिकरणाने संचित निधी मागवण्याच्या प्रस्तावास मंजुरी देण्याचे निर्देश सदर शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहे. या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर टच करू शकता किंवा मी स्क्रीनवर स्क्रोल करतो तो तुम्ही बघू शकता.
मित्रो, हा आहे त्याचा शासन निर्णय. मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही तो वाचू शकता. अदरवाईज तुम्ही याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. काही अडचण असेल तर मित्र तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज विनंती आहे की एक सबस्क्राईब करा. तुमच्याकरता हे मोफत आहे, परंतु आमच्याकरिता मात्र हे प्रोत्साहन आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. तर चला मंडळीला परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.